जळगाव शहरातील शाहनगर भागात एमडी ड्रग ची साठवणूक करून विक्री करणाऱ्या एका संशयित तरुणाला शहर पोलिसांनी अटक केले आहे सरफरात जावेद भिस्ती वई तेवीस असा अटक केलेल्या तरुणाचे नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पॉईंट ग्राम एमडी ड्रग जप्त केले आहे या कारवाईने परिसरात एकच खळबळ उडाली जळगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आनंद निकुंभ आणि प्रफुल्ल धांडे गस्तीवर असताना त्यांना शाहू नगरातील एका घरात एमडी ड्रगचा साठा असल्याची माहिती मिळाली त्यानुसार त्यांनी शनिवारी रात्री नऊ वाजता शाहू नगरातील सरफरा जावेद बिस्ती याच्या घरी छापा टाकून पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पॉइंट चाळीस ग्राम एमडी ड्रग जप्त केले या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सरफराज जावेद भिस्ती याच्यावर यापूर्वीही आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल आहेत त्यामुळे हा संशयित आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचे स्पष्ट झाले आहे कैलास कोडी यांचा रिपोर्ट माझा आवाज लाईव्ह मुक्ताईनगर